बघा, किती वर्षात 20,000 रुपयाचे सरळ व्याजाने 5% दराने 24,500 रुपये होतील, असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा? बघा, किती वर्षात 20,000 रुपयाचे सरळ व्याजाने 5% दराने 24,500 रुपये होतील, म्हणजे मिळणारी ही 24,500 काय, तर लेकरांनो रास असणार, ही असणार रास. या राशीमधून हे मुद्दल 20,000 वजा करा. हे 20,000 आहे मुद्दल. आता ही वजाबाकी केली म्हणजे आपल्याला मिळणारं उत्तर काय, तर हे आहे किंवा हे असणार व्याज. व्याज म्हणजे सरळ व्याज. लक्ष द्या, सरळ व्याज 4,500. इथं मुदत विचारली, मुद्दल प्रश्नामध्ये दर्शवलेली आहे लेकरांनो, लक्ष द्या. आणि व्याजाचा दर, व्याज दर 5%. लक्ष द्या, इथं सरळ व्याज काढण्याचं सूत्र मांडा, बराबर म गुणिला द गुणिला क आणि भागीला 100. सरळ व्याज 4,500 रुपये. सरळ व्याजाच्या रकान्यामध्ये मांडा, मुद्दल 20,000 आहे, व्याजाचा दर 5 आहे. आपल्याला प्रश्नामध्ये मुदत म्हणजेच काळ विचारला, छेदस्थानी 100. इथं आता या दोन शून्यासाठी हे दोन शून्य गायब, म्हणजे 4,500. इथं 205 आणि क उरले, 205 आणि क उरले. 4,500 बराबर हा गुणाकार 5 दोन्ही 10, त्यावर हे 2 शून्य, हा क गुणिला आता लेकरांनो, 4500 कडे येताना हजार भागीला स्वरूपात मांडावे लागतात. या दोन शून्यासाठी हे दोन शून्य गायब. 45 10ला संक्षिप्त रूप द्या. 5 दोन्ही 10, 5 नम 45, म्हणजे 9/2 बराबर क. आणि हा भाग जातो 4.5 न, म्हणजे हे उत्तर आलं वर्षामध्ये. क म्हणजे काय? काळ, अर्थात मुदत. किती वर्षात 20,000 रुपयाचे सरळ व्याजाने 5% दराने 24,500 रुपये होतील? त्याचं उत्तर 4.5 वर्ष, म्हणजेच 4.5 वर्षात. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. सरळ व्याज, चक्रवाढ व्याज किंवा मुद्दल काढणे, मुदत काढणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता Simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.